खंबीरपणे उभे आहे आणि ते तिन्हीच्या तिन्ही नेते फक्त ओबीसी आहेत. स्टॅलिन मुख्यमंत्री झाल्याबरोबर लगेच कायदा केला, मंदिरातून ब्राह्मणांची हकालपट्टी कायदाच करून टाकला. मंदिरात पुजारी फक्त SC, ST, OBC आणि तेही सरकारी कर्मचारी म्हणून वेतन श्रेणी देऊन वरिष्ठ पुजारी, कनिष्ठ पुजारी, अधिकारी पुजारी आणि त्याच्याप्रमाणे त्याला वेतन श्रेणीप्रमाणे सरकारी पगार मंदिरामध्ये. संपूर्ण भारतामध्ये दलितांना सर्वात जास्त आरक्षण फक्त तामिळनाडूमध्ये मिळतं. इतर राज्यांमध्ये सगळं बघून घ्या तुम्ही, दलितांना मिळणारं आरक्षण आणि तामिळनाडूमध्ये दलितांना मिळणारं आरक्षण 18% आरक्षण दलितांना तामिळनाडूमध्ये मिळतं, इतर कुठेही नाही. हे काम फक्त ओबीसी नेता करू शकतो, दुसरं कोणीच नाही करू शकत. 50% ओबीसींना 50% आरक्षण, एकूण टोटल 69% आरक्षण. सुप्रीम कोर्टाने जेव्हा 1992ला मंडल जजमेंट दिलं, त्या जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्टाने एक सूचना केली, आदेश वगैरे नाही दिला, फक्त सूचना केली जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्टाने की 50% पेक्षा जास्त आरक्षण नको. आणि सुप्रीम कोर्टाची ही सूचना केंद्र सरकारने लगेच मनावर घेतली. नरसिंहराव सरकार होतं त्यावेळेस, आणि लगेच नरसिंहराव सरकारने एक फतवा काढला आणि सगळ्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना ते पत्र पाठवलं. काय पत्र होतं ते, की तुमच्या राज्यात जर 50% पेक्षा जास्त आरक्षण असेल तर ते कमी करा, 50%च्या आत आणा, वरचं आरक्षण काढून टाका, रद्द करा. सगळ्या राज्यांना हा फतवा गेला नरसिंहराव सरकारचा, तामिळनाडूला पण गेला. त्यावेळेस तामिळनाडूला जयललिताबाई नावाची ब्राह्मण बाई मुख्यमंत्री होती. आता ही बाई ब्राह्मण मुख्यमंत्री, तिने काय करायला पाहिजे? तिने विधानसभेमध्ये ते पत्र ठेवलं, ठेवावं लागतं, ठेवलं. आणि तुम्हाला एक खुबीची गोष्ट सांगतो की तामिळनाडूमध्ये DMK आणि AIDMK हे दोन्ही पक्ष ओबीसीचे पक्ष आहेत.
तामिळनाडूमध्ये कुठलंही आरक्षण नसताना 72% ओबीसी आमदार, 72% ओबीसी खासदार, 72% जिल्हा परिषदचे अध्यक्ष, 72% पंचायत समिती, सगळे 72%च्या वर तिथं ओबीसी निवडून येतात. डीएमके असो किंवा AIADMK असो. त्यामुळे ते ओबीसींचे पक्ष आहेत आणि ओबीसी पक्षांची प्रमुख मुख्यमंत्री जयललिताबाई ब्राह्मण. ते पत्र जेव्हा विधानसभेत आलं तर विधानसभेच्या सगळ्या आमदारांनी ते सर्वांच्या समोर फाडलं आणि फेकून दिलं. आणि सगळ्या आमदारांनी काय सांगितलं, ठराव मंजूर केला. काय होतं ठरावामध्ये की तामिळनाडूची विधानसभा केंद्र सरकारला आदेश देत आहे, विनंती नाही, केंद्र सरकारला आदेश देते आहे तामिळनाडूची विधानसभा. आदेश असा आहे की केंद्र सरकारने ताबडतोब पार्लमेंटचं अधिवेशन बोलवावं, पार्लमेंटच्या अधिवेशनमध्ये विधेयक ठेवावं आणि असा कायदा पास करावा की ज्याच्यामुळे तामिळनाडूचं 69% आरक्षण हे राज्यघटनेच्या 9व्या सूचीमध्ये जाईल. आणि नव्या सूचीमध्ये एखादी गोष्ट जाणं म्हणजे सुप्रीम कोर्ट सुद्धा त्याच्याकडे वाईट नजरेने बघू शकत नाही. केंद्र सरकार तर फार लांबची गोष्ट. हे पत्र नरसिंहरावांच्या टेबलावर गेलं. नरसिंहरावांनी ताबडतोब पार्लमेंटचं अधिवेशन, खास अधिवेशन बोलवलं. खास अधिवेशनामध्ये विधेयक मांडलं गेलं, कायदा मंजूर झाला आणि तामिळनाडूचं 69% आरक्षण हे घटनेच्या नव्या सूचीमध्ये टाकलं गेलं. ही आहे ओबीसींची ताकद. हे इतर कोणी करू शकलं नाही देशामध्ये, हे फक्त ओबीसींचा पक्ष करू शकतो. ब्राह्मणांच्या विरोधात उभी राहण्याची जी काही एक संस्कृती आहे, एक मानसिकता आहे, एक परंपरा आहे ओबीसीमध्ये, त्या परंपरेचे पाईक हे तामिळनाडूचे ओबीसी आहेत, बिहारचे ओबीसी आहेत, उत्तर प्रदेशचे ओबीसी आहेत. आणि म्हणून आजही लालू, मुलायम, स्टॅलिन, करुणानिधी जे कोणी असतील ते RSS BJPशी कधीही युती करत नाहीत, त्यांच्या विरोधात ते सतत उभे राहतात. आडवाणीची रामरथ यात्रा संपूर्ण देशभर फिरली, तामिळनाडूमध्ये प्रवेश करण्याची हिंमत नाही आडवाणीची आणि त्याच्या रामरथ यात्रेची. तामिळनाडूत प्रवेश पण नाही करू शकला. आणि हीच रामरथ यात्रा आडवाणीची बिहारच्या बॉर्डरवर आल्याबरोबर लालू प्रसादने ती रामरथ यात्रा मोडून काढली, आडवाणीला उचलून जेलमध्ये टाकलं. हे फक्त ओबीसी नेता करू शकतो, दुसरं कोणीच करू शकत नाही. कारण ओबीसीची मानसिकता, परंपरा आणि त्याची संस्कृती जी आहे ती ब्राह्मण विरोधी आहे.
तर आता जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, 1977ची, 75-77ची सत्ताधारी पक्षाच्या विरोधाची आघाडी, त्याच्यातून जनता पक्ष, त्याच्यातून मंडल आयोग. 10 वर्षानंतर लगेच 1988 साली सत्ताधारी काँग्रेसच्या विरोधात पुन्हा नवीन आघाडी, त्याच्यातून जनता दल, त्याच्यातून मंडल आयोगाची अंमलबजावणी. आणि आता सत्ताधारी भाजपच्या विरोधामध्ये पुन्हा एकदा नॅशनल फ्रंट भाजपच्या विरोधी.